महाराष्ट्रातील ग्रामीण भागात विकासासाठी पंचायत राज संस्थांचे मोठे योगदान असून त्रिस्तरीय पंचायत राज समितीमार्फत ग्रामीण भागात सर्वांगीण विकास करणे हे मुख्य ध्येय आहे. ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद याच्या कामगिरीतून प्रोत्साहित करून त्यांची कार्यक्षमता वाढविणे आवश्यक असल्याचे ग्रामविकासाच्या विविध योजना जिल्हा परिषदामार्फत राबविल्या जात असतात. या योजनांची अंमलबजावणी ग्रामीण भागात शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचविणे व त्यातून ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचावणे, ग्रामपंचायतीमध्ये लोकसहभागाची चळवळ निर्माण करणे, शिक्षण, आरोग्य, उपजीविका, सामाजिक न्याय व मुख्य क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतीचे सहभाग वाढविण्यासाठी सन 2025-26च्या या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात बहुतांशी ग्रामपंचायतींनी सहभाग घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी यावेळेस अध्यक्षस्थानावरून बोलताना सांगितले. अक्कलकुवा तालुक्यातील कोयलीविहीर ग्रामपंचायतीपासून विशेष ग्रामसभा आयोजित करून सुरुवात करण्यात आलेली आहे. उपस्थित ग्रामस्थांच्या अध्यक्षस्थानी आमदार आमशा पाडवी हे होते. याप्रसंगी गट विकास अधिकारी लालू पावरा, ग्रामविस्तार अधिकारी टी. के. खरे हे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सरपंच जवराबाई पाडवी, उपसरपंच अनिता तडवी, ग्रामपंचायतीचे सदस्य शांताराम वळवी, गीता वळवी, मंगला वळवी, बाबा पाडवी, रश्मी पाडवी, तानसिंग वळवी, अनिता वसावे, वनसिंग वनरक्षक भाग्यश्री पावरा, हिम्मत पावरा, वनपाल के. बी. धात्रक या ठिकाणी उपस्थित होते. कोयलीविहीर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक नारायण नांद्रे, कुंवरसिंग पाडवी, सहशिक्षक संदीप तडवी, गोकुळबाई मोरे, नंदकुमार कासार बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित होते व पंचक्रोशीतील नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले होते. या प्रसंगी गटविकास अधिकारी लालू पावरा यांनी प्रस्तावनापर भाषणातून आपल्या ग्रामपंचायतीच्या बाबतीत व होणाऱ्या विकास कामाबाबतीत आपले मनोगत त्यांनी व्यक्त करून दाखवले. ग्रामसचिव गुलाब धनगर यांनी सूत्रसंचालन केले. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
त्या गुणानुसार तालुक्याचं अंतर्गत मूल्यमापन ग्रामपंचायतीचं केलं जाणार आहे. त्या मूल्यमापनातून निवड झालेल्या ग्रामपंचायतीचं जिल्हा स्तरावरनं मूल्यमापन केले जाणार आहे. जिल्हा स्तरावरनं मूल्यमापन केल्यानंतर त्याच्यात निवड झालेल्या ग्रामपंचायती विभाग स्तरावरती मूल्यमापन केलं जाणार आहे आणि विभाग स्तरातनं मूल्यमापन करून जे निवड झालेली ग्रामपंचायत असेल ती शासन दरबारी म्हणजे महाराष्ट्र शासनाकडे जाणार आहे. या शासनाने वेगवेगळ्या गटावरती गुणदान केलेले आहे. त्या गुणदानातून तालुक्या स्तरावर निवड होणाऱ्या ग्रामपंचायतीसाठी बक्षीस पात्र रक्कम म्हणून पंचायत समिती स्तरावरती 2 कोटी रुपये आहे, राज्य स्तरावरती 5 कोटी, जिल्हा परिषद स्तरावरती 5 कोटी आहे, राज्य स्तरावरती 50 कोटीचं अनुदान आहे, म्हणजे बक्षीस पात्र. या बक्षीस पात्र फक्त रक्कम मिळवण्यासाठी कामकाज नाही करायचं आहे, तर ग्रामस्थ समृद्ध होतील, ग्रामपंचायतचा विकास होईल, हा त्याचा मागचा मूळ उद्देश आहे. तो उद्देश साध्य करण्यासाठी प्रत्येक घटकांनी या योजनेत, या समृद्ध ग्राम योजनेत अभियानात भाग घ्यावा आणि भाग घेऊन ग्रामपंचायत सक्षम बनवण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं असे मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
समृद्धी ग्रामपंचायत जे आपल्याला बनवायचे, चांगली ग्रामपंचायत बनवायचे आहे, तर त्याच्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आहे. ज्या गावात श्रमदान करून जर त्या गावाचं काम केला तर त्या गावकरींना सुद्धा वाटतो की माझ्या गावामध्ये आम्ही स्वतः काम करतो आहे, माझ्या गावाला बक्षीस भेटायला पाहिजे, एवढं नाही पण माझ्या गाव साफसूफ राहायला पाहिजे, कोणती जातची घाण नको. याच्या अगोदर एक योजना होती, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक गावाच्या बाजूमध्ये एक शेड बनवलं, त्याच्यात कंपोस्ट खतसाठी सुद्धा एक उपक्रम राबवला. मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे दोघं उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र शासनाचा एकच उद्देश आहे का जे कानाकोपऱ्यातली ग्रामपंचायत असेल ते ग्रामपंचायत सुद्धा ते सक्षम राहायला पाहिजे, त्यांच्या पायावर उभा राहायला पाहिजे. आणि म्हणून मुख्यमंत्री साहेबने सगळ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आदेश केला का जे 90 दिवसामध्ये, 90 दिवसात आपल्या गावात, आपली ग्रामपंचायतमध्ये छोटे छोटे जे योजना असेल ते सुद्धा राबवायचे. लोकसहभागातून जेवढं गावासाठी चांगलं काम करून घ्यायचे असेल तेवढं आपल्याला करता येतो. साहेब, माझ्या गावाचे जर आम्ही उदाहरण दिलं तर आम्ही 1995 मध्ये आम्ही ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो आणि 95च्या विषय केला तर आमची वय तेव्हा फार कमी होती समजा. पण 1995 मध्ये निवडून आल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आमच्या गावामध्ये